आजार हा व्यक्ती पाहून होत नाही. अशाच प्रकारे सैराट फेम लंगड्या म्हणजेच तानाजी गलगुंडे याला मागील अनेक दिवसांपासून अपेंडिक्सचा त्रास होता. पण त्याला मंगळवारी याचा खूपच त्रास होऊ लागल्याने तो मंगळवारी रुग्णालयात दाखल झाला. त्याचे अपेंडिक्सचे ऑपरेशन छत्रपती शिवाजी महाराज शासकीय रुग्णालयात बुधवारी सकाळी झाले. तानाजी गलगुंडे अर्थात लंगड्या याने आपल्या अभिनयाची एक वेगळी छाप सोडली आहे. त्याला गेल्या अनेक वर्षांपासून पोटदुखीचा त्रास होता. नुकतेच त्याला अपेंडिक्स असल्याचे निदान झाले. तेव्हा अपेंडिक्सची गाठ ही 4 ते 5 सेंटीमीटरची असल्याचे सांगण्यात आले होते. पण तेव्हा त्याने ऑपरेशन करणे टाळले. दरम्यान मंगळवारी सायंकाळी त्याच्या पोटात दुखू लागले. त्यामुळे त्याने याबाबत डॉक्टर अमेय ठाकूर यांच्याशी संपर्क साधला. त्यानंतर तो थेट शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल झाला. Doctor Amey Thakur, doctor Alisha Mathur, doctor Sagar Pargunde, doctor Adke यांच्या टीमनं ही शस्त्रक्रिया केली.
काय नाही, परवा दिवशी माझ्या पोटात दुखत होतं आणि तो त्रास खूपच रात्री वाढला. मी अमेयला फोन केले, अजून दोन चार डॉक्टरांना फोन केले. अमेयचं माझं अगोदर बोलून झालेलं होतं की बाबा ते अपेंडिक्स आहे आणि ती करावंच लागणार आहे. जरी टाळाटाळ केली तरी ती 4-5 महिन्याला, 6 महिन्याला होणारच आहे, ती रिपीट होणारच आहे, ती दुखणारच आहे. आता जास्त दुखायला लागले गेल्या वर्षीपेक्षा. गेल्या वर्षी एकदा सोनोग्राफी केली होती आणि त्याच्या पटडीत आता जास्त दुखायला लागलं.
बरं.
म्हणून म्हणलं की येतो ते सोनोग्राफी बघूया काय करायचं. रात्री आलो मी, सोनोग्राफी केली तर सोनोग्राफीत अपेंडिक्स अगोदर 5.6 mm होतं, पण आता 9-10 mm पर्यंत ते गेलं होतं.
बरं.
आणि मग आता निर्णय घ्यावा लागला की ऑपरेशन करणं बेस्ट आहे.
बरं.
झाली सगळ्या सर्जरी झाली.
पुण्यातले चांगले हॉस्पिटल सोडून तुम्ही शासकीय रुग्णालय Solapur आतलं का निवडलं?
हां, मुद्दा माझ्या रुग्णालयाचा नाही, मुद्दा डॉक्टरचा आहे.
बरं.
हां, डॉक्टर बेस्ट असले की रुग्णालय कुठले असले तरी काही हरकत नाही.
हां. हां.
आणि शासकीय असले काय आणि प्रायव्हेट असले काय.
हां.
हां, आता आर्थिक गणिताचा पण मुद्दा नाही, कारण ह्याला काही लय खर्च पण येणार नव्हता बाहेर जरी विचारलं मी.
बरं.
आणि माझे काही इन्शुरन्स पण आहेत.
हां.
पण अमय ग्रेट आहे आणि संजीव सर ग्रेट आहेत आणि मुळात त्यांचं तीच आहे, म्हणजे जी काही माझी सर्जरी केली त्यांनी दुर्बिणीद्वारे, तर ती त्यांचं स्पेशलायझेशन आहे.
हं.
आणि अमय सरांना, अमयला, संजीव सरांना मी गेली 4 वर्ष चांगलं ओळखतोय.
बरं.
माझ्या दाजीचं एक ऑपरेशन झालं होतं आणि अकलूजला मी ते ऑपरेशन केलं तर 2-3 वेळा तिथं काय झालं की रिझल्ट नाही आला.
बरं.
2-3 वेळा रिपीट ऑपरेशन केलं.
बरं.
अमयने ज्यावेळेस केलं आणि संजीव सरांनी ज्यावेळेस केलं त्यावेळेस त्यांना रिझल्ट आला आणि तो माणूस आता एकदम ओके. त्यावेळेसपासून याला म्हणजे विश्वासू लोक आहेत आणि ऑपरेशन व्यतिरिक्त आणि दवाखान्या व्यतिरिक्त आम्ही सारखं भेटत असताना चांगले मित्र आहेत आम्ही.
त्याच्यामुळं
तुम्ही कधी दाखल झाला आणि
रात्री दाखल झालो.
किती वाजता?
रात्री काहीतरी 11च्या दरम्यान आलो.
हां.
11च्या दरम्यान येऊन ऍडमिट झालो. सकाळी तर 7, 7:30, 8ला मला ओटीत घेतलं.
आणि इथं सिव्हिलला आल्यानंतर काय उपचाराबद्दल तुम्हाला काय वाटतं? कसं चाललं, काय उपचार?
एकदम एकदम बढिया हो.
काय अनुभव काय?
आणि ओटी जी मला दाखवली ना, हा, आता ओटी लईच ग्रेट आहे आणि ती खूप ॲडव्हान्स ओटी आहे, त्यामुळे मला काही प्रॉब्लेम नाही.
हां, बरं.
आता लोकांचं म्हणणं आहे की सिव्हिललाच का बाबा, सरकारी हॉस्पिटलला आहे तर तिथे जरा गैरसोय होऊ शकते.
Solapur.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट 350 व क्लासिक 350 हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क 7720069074.